असू द्या, चला आता खूप उशीर झालेला आहे, आपणाला उशीर पण होतोय, संख्या वरचीवर कमी व्हायला लागलेली आहे, 363 वर आहे.
योग्य नाही. नाही नाही साहेब, मी याच्यामध्ये काय होतं माहिती आहे साहेब?
मी तुम्हाला एकच सांगतो, शिंदे साहेबांनी जे काही आम्हाला शब्द दिलेला आहे तो शब्द सत्यात उतरल्याशिवाय आम्ही तो ग्राह्य धरणार नाही. मला कुणाचाही, आणि तुम्हाला एक सांगतो सर, मी आल्यानंतर तिथून आपल्या आझाद मैदानावर गेलो, तिथं व्हिडिओ केला, मी कुणालाच काही सांगितलं नाही आणि डायरेक्ट व्हिडिओ केला, म्हणजे डबल सांगतच बसायची गरज पडू नये.
बरोबर.
आणि मग सगळ्यांना चहा पाजला आपल्या प्रशिक्षणार्थ्यांना आणि आम्ही जिकडे तिकडे गेलो. आणि मग मला पुन्हा शिवसेना भवन मधून फोन आला, आपला ते बाळासाहेब भवन.
हं.
मग तोपर्यंत ते सूर्योदयवाल्यांचे फोन, आम्हाला लाईव्ह घ्यायचंय, लाईव्ह घ्यायचंय. मी त्यांना 8 वाजता घ्या बाबा. मग ते सूर्योदयवाल्याची लाईव्ह बाळासाहेब भवनामधून झाली,
हो, मी बघितली ती पूर्ण.
बघितली ना. मग बाळासाहेब भवनामधून झाल्यानंतर मग मीटिंग चालू असताना तुमचा फोन आला, तुम्हाला मी लाईव्ह दाखवलं मी पुण्या ठिकाणी.
हो.
त्या लोकांना मी पुन्हा एकदा सांगितलं की असं नाही होणार, तुम्ही पॉइंट टू पॉइंट घ्या. आणि आमचे कमीत कमी 12 लोक त्यांनी घ्यायचं आता मान्य केले.
अच्छा.
आपले शिष्टमंडळामध्ये 12 लोकांची नावं दिलीत आपण, ते लोक सेक्रेटरी हे सगळ्या गोष्टी जे आहेत ते एकत्र होऊ द्या. हा सूर्य आणि हा जयंद्रथ, कुणाच्याही मनामध्ये शंका निर्माण व्हायला नको. मला सांगा सर, आम्ही एवढी काळजी घेतोय, मी कुठे आहे तुम्हाला काही लाईव्ह तुम्ही व्हिडिओ करा आणि बघा असं म्हणायची गरज आहे का?
नाही.
म्हणजे माझी शिंदे साहेबांची बैठक फिसकटली, म्हणजे आम्हाला ती मान्य नाही झाली, म्हणजे फिसकटली ना.
बरोबर.
पण त्यांनी प्रयत्न सोडले नाही तर मी त्यांना प्रतिसाद द्यायला सोडलो नाही. ते म्हणत होते उद्या आपण काहीतरी आझाद मैदानावर येऊन आम्ही सगळ्याला सांगता वगैरे. नाही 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 नाही, तुम्ही कोणी शासनानं सांगितलं पाहिजे, कोण बी सांगून आम्हाला मान्य नाही, शासनानं सांगू द्या आणि आमच्या शिष्टमंडळाच्या समोर सांगू द्या, त्यावेळेस आम्ही त्याच्यावर विचार करू आणि योग्य काय अयोग्य काय हे बघू.
बरोबर सर.
त्याच्यामुळं
म्हणजे साहेबांनी एवढं पक्क ठरवलेलं आहे की आता तोंडी आश्वासन नकोच, जे पाहिजे ते ऑन the record पाहिजे, ऑफिशियल पाहिजे.
हा, आणि तुम्हाला काही आम्हाला देणं व्हायना गेलं तर आम्ही जनतेत जाऊ आणि तुमच्याबद्दल ढोल बडवून, छाती बडवून, वर बडवून, बोंब मारून सांगू हे लबाड आहे.
चाकूरकर साहेब, मला एक सांगा, शक्यतो शिंदे साहेबांना म्हणजे महाराष्ट्र राज्य मंत्री राहिलेले आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे महत्वाचे खाते आहेत.
हा.
असं असताना त्यांच्याच तोंडावरती नाही म्हणणं की साहेब तुमचा हा प्रस्ताव आम्हाला अमान्य आहे, हे म्हणायला जिगर पाहिजे, तो सिंघम पाहिजे आतमध्ये, तो ताकद पाहिजे, तो छावा पाहिजे,
नाही, मला काही त्यांच्याकडून पुन्हा काही मिळेल नाही मिळेल मला त्याची चिंताच नाही ना सर.
तो सिंहाचं काळीज पाहिजे हे म्हणायला, कारण की मुख्यमंत्री म्हणजे ते जरी उपमुख्यमंत्री सध्या नसतील परंतु ते मुख्यमंत्रीच आहेत इनडायरेक्टली.
मला फोटो काढा म्हणत होते, मी म्हणलं काम झाल्याशिवाय फोटो सुद्धा काढणार, तरी त्यांनीच फोटो काढल्यात आमच्या.
हा सर, मी ते विचारत होतो, फोटो नाही आला एखादा बाहेर.
मग त्या फोटो त्यांनी काढल्या, मला माझं कामच झालं नाही, मी काय म्हणून मिरवू तुम्हाला?
चाकूरकर साहेब, हे तुम्ही एवढं जे तुमची जी स्ट्रॉंग पॉवर आहे, will power, हे मी तुम्हाला सांगतो, शिंदे साहेबांना मी स्वतः बोललेलो आहे, म्हणजे ते मी त्यांना जवळून बघितलं वाशिमला असताना त्यांच्या कार्यक्रमाचं संचालन करण्याची संधी मला मिळालेली होती आणि शिंदे साहेबांनी मला बोलवलं सुद्धा होतं, त्यांच्या जवळ मी बोललो होतो शिंदे साहेबांना.
हा
इतकं अर्थी त्यांच्या समोर बसून त्यांच्या एखाद्या प्रस्तावाला नकार देण्याची हिंमत जी ऍक्च्युली सध्या पाहिलं तर कोणाकडेच नाहीये.
हा.
अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला असं का वाटलं की नाही नाही आम्हाला जोपर्यंत लेखी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं निघणार नाही, किंवा तुम्ही ठोस भूमिका जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत निघणार नाही? यावेळेस बालाजी पाटील चाकूरकरांनी ठरवलेलं आहे की बा काय तो होऊन जाईल, तो शेवटचा निर्णय आताच झाला पाहिजे तोपर्यंत.
हो का, तुम्ही आम्हाला काही न देता जर उठा म्हणत असाल तर तुमचं ऐकून कशा पायी उठा?